ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये रविराजांनी प्रतिमाची रूम आता सुगंधाने भरून टाकण्यासाठी फुलं आणलेली असतात आणि त्याचबरोबर मग आता कल्पना म्हणते, मला वाटते भाऊजी तुम्ही एक काम करा ना, या फुलांच्या सोबतच काही जुन्या आठवणी किंवा काही जुने फोटो हे सगळे तुम्ही तिकडे पसरून ठेवाल का, जेणेकरून आता आपण स्वतःहून नाही पण त्यांनी ते बघितले की दिवसभर त्या रूममध्ये आहेत म्हणून त्यांनी ते फोटो बघितले, त्यांना ते फोटो दिसले, सहज न्याहाळले तर होईल ना. यावरती रविराज म्हणतात, वहिनी तुम्ही माझ्या मनातलं बोललात आणि तुम्हाला इतकं माहिती आहे का, मी ना ते फोटोसुद्धा आणलेत जे फोटो म्हणजे ज्या वेळेला आपली तन्वी आहे ना ती आश्रमात गेली होती आणि तिला एका बाईने आणले, तिने जे सगळे फोटो मला दिले ना ते सुद्धा फोटो मी आणलेत. असं म्हणत रविराजांना काहीच माहीत नसतं की त्या फोटोच्या मागे एक तारीख असते, ज्या तारखेमुळे खूप जबरदस्त खुलासा होणार असतो. म्हणजे हा फोटो असतो तो मधुभाऊंनी ज्या वेळेला छोटी तन्वी म्हणजे सायली मधुभाऊंकडे आलेली असते तेव्हा तिची अवस्था खूप बिकट असते आणि त्यावेळेला तिचे कपडे वगैरे बदलून आपल्या आपल्या साध्या पद्धतीचे तिला कपडे घालून एक फोटो काढलेला असतो, जेणेकरून जेव्हा कुणी क्लेम करायला येईल की ही आमची मुलगी आहे तेव्हा ती फोटो आणि त्या फोटोच्या मागे तारीख, ती तारीख असते 5 डिसेंबर 2000. 5 डिसेंबर 2000 या तारखेला आता हा अपघात झालेला असतो आणि जवळजवळ आत्ताच्या तारखेनुसार 24 म्हणजे जवळजवळ 24 वर्ष ह्या अपघाताला होत आलेली असतात. आता ही फोटो आणि त्याच्या मागची तारीख या सगळ्याचं गणित बाकी कुणाला माहीत नसतं, ते गणित माहिती असतं मधुभाऊंना, ते गणित माहिती असतं प्रतिमाला. आता तो फोटो घेऊन रविराज प्रतिमाच्या रूममध्ये तो फोटो ठेवणार असतात. पूर्णाई म्हणते, खरंच हो, म्हणजे तुम्हाला ही कल्पना भारी सुचली, म्हणजे जे फोटो आपल्याकडे आहेत ना ते फोटो आपण तन्वीचे व्यवस्थित पद्धतीने काढलेले आहेत. हा फोटो मात्र आश्रमातला आहे, तिला भेटल्यानंतरचा म्हणजे एक्झॅक्ट त्याच तारखेचा फोटो आहे. कदाचित हा फोटो प्रतिमाच्या हातात पडल्यावरती काही जुन्या आठवणी किंवा काही गोष्टी तिला आठवतील. कल्पना म्हणते, हो भाऊजी, पण तुम्ही एक काम करा, हे फोटो फक्त हातात देऊ नका तर ते असेच ठेवा. असं म्हटल्यावरती रविराज ते फोटो प्रतिमाच्या रूममध्ये ज्या वेळेला सायली प्रतिमाला घेऊन बाहेर आलेली असते त्यावेळेला तिच्या रूममध्ये ठिकठिकाणी ठेवतो. आता रूममध्ये सगळ्यांना भेटून आल्यावरती प्रतिमा पुन्हा एकदा साडी चेंज करायचा विषय करते.
तर सायली सांगते, प्रतिमा आत्या तुम्ही ना साडी चेंज करू नका, आता तुम्ही साडीतच वावरा. यासारख्या अनेक तुमच्या जुन्या साड्या इकडे ठेवलेल्या आहेत, त्यातली तुम्हाला वाटेल ती साडी नेसा. तुम्हाला जर का हा कलर आवडला नसेल तर तुम्हाला आवडणारे कलर नेसा. प्रतिमाचा आवडीचा रंगाची शेड असते निळ्या, निळ्या रंगाच्या साड्या प्रतिमाला त्या शेडच्या साड्या तिला जरा जास्त आवडत असतात. मग आता सायली त्या साड्या तिकडे ठेवते. बऱ्याचशा निळ्या साड्यांच्या घड्या आता बाजूला ठेवलेल्या असतात आणि आता सायली सांगते, आत्या तुम्हाला ज्या साड्या आवडतील त्या घाला आणि तुम्हाला मी काही काही गोष्टींची आता मात्र तुमच्या दागिन्यांची ओळख करून देते. म्हणजे खरं सांगू का तर मला रविराज सरांनी जे सांगितलं ना त्याप्रमाणे हे मंगळसूत्र त्यांनी तुम्हाला लग्नात केलं होतं. त्यानंतर आता मात्र त्यांच्या आई, तुमच्या स्वतःच्या आईंनी तुम्हाला हा नेकलेस केला होता, ही अंगठी लग्नातली, असं म्हणत बऱ्याचशा दागिन्यांची ओळख करून देते. आणि मग सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही तर गळ्यामध्ये छोटं मंगळसूत्र ऑलरेडी घातलेलं आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तुम्ही लग्न झालेले आहात. यावरती आता मात्र प्रतिमाला काही गोष्टी आठवतात, कारण ज्या वेळेला अपघात झालेला असतो तेव्हा प्रतिमाच्या गळ्यामध्ये एक भरतारी मंगळसूत्र असतं, खूप मोठं मंगळसूत्र असतं, कारण ती अर्जुनच्या वाढदिवसाला आली असते. प्रतिमा थोडंसं आठवायला लागते, तिच्या गळ्यामध्ये खूप जाडजूड मंगळसूत्र असतं. आणि त्यानंतर ज्या वेळेला तिच्या चेहऱ्यावरती नागराजने भाजत तिला त्या अवस्थेत ठेवलेलं असतं, मग तिकडून उचलून काही लोकांनी तिला आपल्या घरी गेलेलं असतं आणि त्या घरी गेल्यावरती तिकडे प्रतिमाच्या अंगावरचं ते मंगळसूत्र आता प्रतिमाने काढलेलं असतं आणि ते मंगळसूत्र विकूनच त्यानंतर प्रतिमाने खूप आता आपलं आयुष्य गुजराण करण्यासाठी उपयोग केलेला असतो. प्रतिमाला हे दृश्य आठवतं, पण आत्ता जे सायली मंगळसूत्र दाखवत आहे ते प्रतिमाला आठवत नाही. सायली तिला सांगण्याचा प्रयत्न करते, प्रतिमा त्या मला असं वाटतंय की तुम्ही हे मंगळसूत्र घालावं, पण प्रतिमाच्या त्या जुन्या आठवणी असतात की एवढं मोठं मंगळसूत्र घालून ते विकावं लागलं. त्यानंतर प्रतिमाची कधीच हिंमत झालेली नसते मोठं मंगळसूत्र घालण्याची, त्यामुळे प्रतिमा नकार देते. सायली सांगते, ठीक आहे प्रतिमा आत्या, तुम्हाला नको तर तुम्ही दागिने काढून ठेवा. प्रतिमा एक एक करत सगळे दागिने काढून ठेवते, कारण तिला दागिन्यांची सवय नसते. नेहमीचं आपलं छोटंसं मंगळसूत्र, कानामध्ये छोट्याशा कुड्या अशाच असतात. त्यानंतर मग आता सायली ज्या वेळेला रूममध्ये जाते त्यावेळेला प्रतिमा एकटक इकडे पाहिलेली बघत असते आणि त्याच वेळेला तिला काही इकडे तिकडे ठेवलेले फोटो दिसतात. प्रतिमाला सायलीने आपला दाखवलेला फोटो, घरामध्ये ठिकठिकाणी असलेले आपले फोटो आणि त्यासोबतची एक छोट्या मुलीचे फोटो, हे प्रतिमा आत्ता इकडे तिकडे मोठ्या कुतूहलाने पाहत असते.
पण तिला त्याचा अर्थबोध काही केल्या होतच नसतो. प्रतिमा विचारच करत असते की या सगळ्यामध्ये हे फोटो कोणाचे आहेत, या फोटोमधली ही मुलगी कोण आणि ही जर का मी आहे तर मला का नाही आठवत आणि ही जर का मी आहे तर त्या अवस्थेमध्ये मला कुणी नेलं. प्रतिमाच्या डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजलेलं असताना तिकडे एक पडलेला खाली फोटो तिला दिसतो. असे ठिकठिकाणी मुद्दाम आता रविराजांनी फोटो ठेवलेले असतात. रविराजांनी ठिकठिकाणी फोटो ठेवल्यामुळे आता मात्र तो फोटो तिच्या हातात येतो. ती तो फोटो हातात घेते आणि तो फोटो निहाळून पाहायला लागते. तो फोटो पाहिल्यावरती मात्र त्या फोटोच्या मागची तारीख तिच्या लक्षात येते आणि तो फोटो ती पाहत बसते. हा फोटो असतो तो तिच्या मुलीचा. ती इकडे तिकडे पाहते आणि त्यावेळेला तिच्या लक्षात एक गोष्ट येते की हा फ्रॉक म्हणजे ह्या जी मुलगी आहे ती एकदम वेगळी आहे आणि जी मुलगी आपल्यासोबत फोटोमध्ये आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. फोटोमध्ये असलेली मुलगी फोटोमध्ये असलेल्या आपल्यासारख्या बाईसारखी श्रीमंत आणि सोज्वळ दिसत आहे, पण ही मुलगी आपल्यासारखीच गांजलेली दिसत आहे. आणि मागची ती तारीख पाहते, 5/12/2000, 5 डिसेंबर 2000. आणि प्रतिमाला काही गोष्टी आठवायला लागतात. त्या रात्रीची ती घटना तिच्या नजरेसमोर येते. छोटी तन्वी तिला आठवते आणि छोट्या तन्वीचं बदललेलं हे रूप आणि आपण आपलं बदललेलं हे रूप आणि ती तारीख, या सगळ्यांचा प्रतिमा स्वतःशीच ताळमेळ लावायला लागते. ती पुन्हा एकदा तो फोटो पाहते आणि तन्वीचा फोटो पाहते, स्वतःला आरशात पाहते आणि हा फोटो पाहते. प्रतिमाच्या डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजतं आणि अचानक तिचे डोळे पटकन उघडतात. काहीतरी या गोष्टीचं तिला आता तारतम्य लागतं. ती तारीख तिला आठवायला लागते. तितक्यात प्रतिमा दचकते, कारण मागून सायली आलेली असते. हे सगळं प्रतिमा पाहत असते आणि नक्कीच ही बाई मी असेन का? जर ही मुलगी माझ्यासोबतची ह्या अशा अवस्थे आहे म्हणजे आमच्या दोघींचं पण काही झालं असेल का? आणि ही तारीख आहे म्हणजे या तारखेला का? कारण या तारखेच्या नंतरच काही दिवसांनंतरच तिला आठवत असतं. काही दिवसांनंतर ती एका काही माणसांच्या वस्तीमध्ये सापडलेली असते. अगदी म्हणजे आता 5 डिसेंबर 2000 या सालानंतरच तिला जे आठवत असतं ते आठवत असतं. तितक्यात मागून सायली येत. सायली आल्यावर ती म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही दचकलात का? काय झालं बरं? यावर ती प्रतिमा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. तर आता सायली म्हणते, बघा ना, ह्या तुम्हीच आहात ना? प्रतिमा म्हणते, बोट दाखवून ह्या छोट्या मुलीबद्दल विचारते. त्यावरती सायली सांगते, ही तुमची मुलगी तन्वी, जी तुम्हाला खाली आत्ता बोलत होती बघा, मी तुला भरवते, मी तुला तयार करते, ती ती तुमची मुलगी तन्वी. असं म्हटल्यावर प्रतिमा तो फोटो सायलीच्या हातात देते आणि ही कोण मुलगी आहे असं सायलीला विचारले असता आता मात्र सायलीला पण थोडंसं कन्फ्युजन होतं.
कारण हा फोटो जरी इथे असलेल्या तन्वीसोबत मॅच होत असला तरी तन्वीच्या गाठोड्यात हा फोटो बघितल्याचं तिला आठवत नसतं किंवा आधी सायली तिकडे गेलेली असते आणि सायली तिकडे राहत असल्यामुळे ही तन्वी आपल्याकडे आली तेव्हा नव्हती, मग हे काय आहे? आता मात्र त्याच्या मागे लिहिलेली तारीख सायलीसुद्धा पाहते आणि एकाच वेळेला सायली आणि आता प्रतिमा या दोघींना एका वेगळ्याच गोष्टीची संशय यायला लागतो. सायली ती तारीख पाहते, तो फोटो पाहते, प्रतिमा ती तारीख पाहते, प्रतिमा तो फोटो पाहते. सायली पटकन बोलून जाते, याच तारखेला मी आश्रमात गेले होते. आता प्रतिमाला धक्काच बसतो. प्रतिमा डोळे विस्फारून पाहायला लागते, या तारखेचा आणि या मुलीचा काय संबंध? या तारखेला जर ही मुलगी गेली होती तर ती कशी माझी मुलगी असू शकते? म्हणजे इतके दिवस मूर्खासारखे सुभेदार किल्लेदार प्रियाला मुलगी मानत होते, पण आईने येताच ही शंका उपस्थित केलेली आहे. आता प्रतिमा या सत्याचा शोध कसं घेणार, पाहणं रंजक.